और ये ये वाला कितने वाला है? पण पुढे ना थोडा युनिक आपल्याला असं बघायला मिळतंय. आपण शुभ दीपावली वगैरे. हे कितीला आहे? त्यांना विविध प्रकारचे असे आपल्याला दिवे भेटतात ना. दादा, हे कितीला? कितीला आहे दादा? बिसलेरी पाणी डाल के दिखा रहा है ना. करंजी, चकली वगैरे सगळं आपल्याला इथे बघायला मिळतं. थोडी आपण टेस्ट करून बघूया. मस्त अशा साड्या इकडे आपल्याला बघायला मिळतात आहे. दादा, किती झाली? पण एकदम मस्त आहे बघा. दरवाजाला वगैरे लावायला आहे. Welcome असं लिहिलेलं आहे. एकशे पन्नास. हे सगळे नवीन पॅटर्न आलेलं आहे. हे कितीला आहे दादा? असला दिवाळीसाठी एकदम मस्त आहेत. वन पीस आहे ना? अं, कितने से स्टार्ट आहे? या ताई इथे कंदील घेऊन उभ्या आहेत. ताई, कितीला कंदील आहे का? दिवाळीसाठी मस्त एकदम तोरण घेऊन बस. दादा, कसे दिले? हे कितीला आहे? खूप सारी गर्दी इथे दादर मार्केटमध्ये आहे शॉपिंग करण्यासाठी, कारण का दिवाळी लवकरच येते आता. येते याच्यामध्ये बंदुकीमध्ये हे बघा, कांडी टाकतात इथे माचीसची. आणि हे बघा पाटकन. कितने काय आहे? जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेश. मी सुधीर तुमचं स्वागत करत आहे आपल्या मराठी YouTube channel Sudhir with Jyoti ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो आहे ना, कालच आहे मी आहे ना अ, माहीम कंदील गल्ली हा ब्लॉग मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर. आपली दिवाळी सिरीज चालू आहे आणि आज आपण चाललो आहे दादर मार्केटला. आपण ह्यापूर्वी पण खूप सारे दादर मार्केटचे आपण व्हिडिओ केलेले आहेत. तर आज आहे ना आपण दिवाळी स्पेशल आपल्याला दादर मार्केटमध्ये काय बघायला मिळतं आहे, आपण दिवाळीसाठी काय खरेदी करू शकतो, जसं कपडे बोला, कंदील बोला, या फिर अ, पणत्या आणि खूप सारं आपण तोरण वगैरे तिथे काय आहे ते आपण बघणार आहे. आणि आपण या व्हिडिओमध्ये त्याचे आपण प्राईज वगैरे काढणार आहे किती आहे, तर तुम्हाला ते फायदेशीर असणार आहे. अ, तर आपण पहिला आहे ना अ, दादर मार्केटला पोचूया. आपण आहे आता अंधेरीला आणि दादर मार्केट तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आपण जाणार आहे दादर वेस्टला. तर तिकडे पोहोचून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर हर एक प्रकारचा कंटेंट बघायला मिळणार आहे. चला, दादरला चालू आहे आणि समोरच आपल्या मार्केट आहे आणि दादर वेस्टला आहे आणि गर्दी बघा किती आहे आज. मंगळवार असून पण आज गर्दी आहे. तर आता आपण इकडे जाऊन एक्सप्लोअर करूया. चला, आता दिवाळी सुरू होते आहे ना, तर दादर मार्केटमध्ये आपल्याला खूप सारा दिवाळीचं सामान मिळणार आहे. आपण स्टेशनच्या इकडनं बाहेर आलो होतो आणि समोरच आहे बघा इथे उत्सव आहे आणि बाटा आहे आणि ह्याच्या समोरच आहे ना, हे बघा इथे ना तोरण वगैरे घेऊन बसले आहेत मस्त. ह्यांच्याकडे तोरणस आहेत आणि खाली आहे ना साडी पण आहे. हे बघा, तर आपण आहे ना इथे बघूया आपण. हे बघा, खूप मस्त मस्त असे तोरण लागलेले आहेत. आता काय कितने से स्टार्ट है ये?
तीन सौ.
सब तीन सौ वाला है?
ये तीन सौ वाला है, बाकी दो सौ वाला है, डेढ़ सौ वाला है लास्ट में.
अच्छा, हे बघा, ही तीनशे वाली आहे. और ये ये वाला कितने वाला है?
दोन सौ वाला.
हे बघा, ही दोनशे वाली आहे. आणि दीडशे वाली कोणती आहे?
लास्ट वाले लास्ट वाले लावले ना.
ये वाला तिकडे ते. अच्छा अच्छा, ते पहिलीवाली ना? हा, ती दीडशेवाली. ती सगळी दीडशेवाली आहे ना? हे बघा, ही सगळी दीडशेवाली आहे, तीनशेवाली, दोनशेवाली आणि मस्त एकदम स्वस्त रेंज आहे. हे बघा, आणि ह्यांच्याकडे खूप सारे कलेक्शन आहे. दादा, हे कितीला आहे?
हे बघा दोनशे रुपयाला तोरण आहे मस्त एकदम. आणि हे किती वाला आहे दादा? हे दीडशे रुपयाला आहे बघा मस्त. खूप सारे व्हरायटी आहे इथे. आणि बरोबर आहे ना इथे बाटा शोरूमच्या समोरच आहे. कैसा दिया साडी? कैसा दिया? कोणसा बी? बघा कोणती पण घ्या पाचशे पाचशे रुपयाला आहे. आणि खूप सारे बघा यांच्याकडे कलर्स आणि डिझाईन्स पण आहेत बघा, फक्त पाचशे रुपये. आणि खूप सारी व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा हे बघा आपण तिकडे बघितलं तोरण वगैरे बघितलं. आणि इथे हे बघा मस्त असे ते लेडीज बॅग आहे. आणि हे आहेत फक्त फक्त आणि फक्त शंभर शंभर रुपये आहे बघा. दोनशेवाले फक्त शंभर रुपयाला आहे. हे बघा किती सारं कलेक्शन आहे सेलमध्ये, फक्त शंभर रुपये. चला थोडं पुढे आलो आपण, तिथेच आता तोरण बघितलं आणि बरोबर आपण स्टेशनच्या बाहेरच आहे इथे. हे बघा आणि इथे बघणार ना इथे लहान मुलींचे आहेत ना इथे फ्रॉक वगैरे आहेत. हे बघा किती मस्त मस्त कलर. दादा कितीला दिलाय कोणता पण? हे बघा हे अडीचशे रुपये आले, हे दोनशे वाले आणि हे तीनशे वाले. किती वयापासून चालू आहे आता? एक वर्षापासून चालू आहे ना? एक वर्ष ते पाच वर्षापर्यंत. किती? दहा ना? हे बघा एक वर्षापासून दहा वर्षापर्यंत मुली घालू शकतात. एकदम मस्त आणि चांगलंच कलेक्शन आहे दिवाळीसाठी. आहे बघा. चला पुढे जाऊया आता. आता आपण ना सुविधा इथे शॉप आहे, आपण त्या लेनमध्ये जाऊया. आणि इकडेच आपल्याला खूप काही इथे बघायला मिळत आहे बघा. तर इथे बॅग्स वगैरे बघूया आपण. दादा बॅग कशी आली? दादा बॅग कशी आली?
शंभर रुपया.
कोई बी? हे बघा याच्यातली कोणती पण घ्या, शंभर शंभर रुपयाला आहे मस्त एकदम. हे बघा साईज पण खूप मोठी आहे याची, फक्त शंभर शंभर रुपयाला. इथे सुविधा हॉटेलच्या समोरच आहे इथे. हे बघा चला थोडा पुढे आलोय आणि इथे आहे ना हे बघा ही थाळी आहे पूजेची. इथे बघा इथे फिक्स रेट लिहिलेलाच आहे, एकशे पन्नासला आहे, छोटी आहे थोडी. आणि ही मोठीवाली आहे ना ही दोनशे रुपयाला आहे. हे बघा ही पंटी आहे आणि इथे फुलं वगैरे ठेवणार ना तुम्ही मस्त सजावट करू शकता नाही. आणि इथे पुढे आलो ना इथे रांगोळी पण आहे मस्त एकदम. आणि त्या बाजूला फटाके वगैरे म्हणजे असे सगळ्यांना लाईनीमध्ये बसलेले. आणि इथे पण आहे बघा इथे पण तोरण घेऊन बसलेलं. आपण विचार आहे कितीला आहे. हा बघा दादा कितीला आहे? पन्नासला एक का जोडी? एकच ना? हे बघा हे पन्नासला एक आहे वाला. आणि हे कितीला आहे? हा हे कितीला? ना नाही याच्यात बनवतोय. <laughs> हे कितीला? हे तीनशे रुपयाला आहे. बघा किती मस्त यांच्याकडे असं कलेक्शन आहे आणि खूप सारं कलेक्शन आहे बघा यांच्या इथे. आणि हे पण तुमचं आहे दादा? हे बघा इथे पण मस्त एकदम फुल आणि वेल वगैरे. हे कितीला?
तीनशेला जोडी.
तीनशेला जोडी आहे आणि खूप मोठी आहे हे वाले. आणि ही वाली दादा?
अडीचशे.
ही अडीचशे रुपये, म्हणजे अडीचशे तीनशे या रेंजमध्ये तिथे मिळून जाईल. बरोबर सुविधा हॉटेल समोरच आहे, सुविधा शॉपच्या समोर. चला इथे आपण बघितले तोरण वगैरे बघितलं की ते छान होते. आणि इथे पण पुढे ना थोडं युनिक आपल्याला असं बघायला मिळतंय. हे बघा हे लटकन आहेत हे सगळे. हे कितीला आहे?
हे वाले हा हे बघा दीडशेला जोडी आहे ही वाली पण आणि ही वाली पण. बघा किती मस्त कलेक्शन आहे आणि कलर पण ह्याच्यामध्ये खूप आहेत. आणि हे बघा हे तोरण पण आहे. हे कितीला ताई हे वाले? हे बघा हे पण दोनशे रुपयाला जोडी आहे. हे किती आहे का? हे बघा ही दोनशे दोनशे वाली आहे. आणि ह्याच्यामध्ये पण बघा किती मस्त कलर्स वगैरे. हे कितीला? अच्छा हे पण ही दोनशेलाच जोडी आहे बघा. आणि खूप सारे कलेक्शन इथे पण आपल्याला बघायला मिळत आहे. चला थोडा पुढे आलो आणि सगळे असे लाईनीतच इथे बसलेले आहेत. आणि इथे बघा शुभ दीपावली आणि खूप सारं काय काय आहे. पहिला आपण शुभ दीपावली बघा. हे कितीला आहे ताई? हे कितीला आहे? हे बघा हे शंभर रुपयाला आहे. मस्त असं शुभ दीपावली लिहिलेलं आहे हे बघा. आणि इथे स्वास्तिक आहे. हे कितीला? हा हे पण शंभर रुपयालाच आहे. आणि हे वाला ताई हे पण शंभर रुपयाला आहे. म्हणजे काय पण घ्या इथे शंभर शंभर रुपयाला मस्त कलेक्शन आहे. पुढे जाऊया आता. आणि खूप सारी गर्दी इथे दादर मार्केटमध्ये आहे शॉपिंग करण्यासाठी, कारण का दिवाळी लवकरच येते आता. चला पुढे आलोय थोडं. आणि इथे बघा इथे ना विविध प्रकारचे असे आपल्याला दिवे भेटतात. हे बघा हे फुलांमध्ये दिवे आणि हे पण पंटी आहे स्वस्तिक सारखी. आणि ह्याच्यामध्ये पण बनलेले आहेत दिवे. हे विचार आपण दादा हे कितीला? एकशे ऐंशी रुपयाला आहे. हे कितीला?
पचास का तीन आएगा।
हे थोडं हेवी आहे.
ये पचास का दो है पानी वाला।
हा हे कितीला आहे दादा?
ये दो सौ अस्सी।
हे दोनशे ऐंशीला आहे. <laughs> हे बघा खूप सारं आहे.
पानी डालो तो ऐसा है, देखो।
आणि इथे पाणीवाले दिवे पण आहे. हे बघा आता पाणी दाखवून दाखवेल आपल्याला.
बिसलेरी डाल रहा हूँ, ये देखो।
हे बघा हे बघा बिसलेरी पानी डाल के दिखा रहा है. बहुत अड़े.
अरे कोई भी पानी डाल।
कितने का एक है?
ये
एक कितने का?
तीस का एक है, पचास का दो है।
तीसला एक आहे आणि पन्नासला दोन आहे. आणि इथे पण बघा खूप सारे आहेत. इथे ग्लासामध्ये पण हे आहेत हे.
इसके लिए बोल, तीस का एक है।
आणि इथे पण बघा इथे पण हे फॅन्सी असे दिवे आहेत. हे सेट कितीला आहे दादा?
ये सेट दो सौ बीस का है।
अच्छा दोनशे वीसचा सेट आहे. याच्यामध्ये दहा येतात. हे बघा हे बघा असे जळवायचे आहेत हे. हे बघा याची लाईट आता दिवस आहे म्हणून दिसत नाही, पण थोडाफार तरी दिसत.
हाँ, रात में मस्त दिखेगा।
रात्री तर खूप मस्त दिसेल. आणि किती सारा कलेक्शन आहे बघा याच्याकडे. तर नक्की तुम्ही इथे या. बरोबर आहे ना? मी तुम्हाला बोला सुविधा शॉपच्या समोरच इथे सगळे बसले. चला आता आपण इथे बघितले दिवे वगैरे बघितले. आणि इथे बघा मस्त असे तोरण आहेत. हे बघा हे अडीचशे रुपयाला आहे तोरण आहे, एकदम मस्त आहे बघा. दरवाजाला वगैरे लावायला आहे, welcome असं लिहिलेलं आहे. हे सगळे अडीचशे रुपयाला आहे. अच्छा हे पुढचे आहेत हे साडेतीनशे रुपयाला आहेत. हे बघा हे अडीचशे रुपयाला आहे. आणि हे कितीला? एक अडीचशे रुपयाला आहे बघा. मस्त एकदम बाजूबाजूला सगळं बसलेलं आहे. हे बघा आता आपण तोरण पण बघितलं इथे. आणि हे बघा इथे ना कंदीलचा सेट आहे छोटा छोटा. ताई कितीला सेट? कितीला? एकशे वीसला आहे. आणि याच्या मला वाटतं दहा बारा तरी आहेत. आणि याच्यामध्ये पण बघा किती बारा आहेत. कलर्स वगैरे बघा किती छान आहे. आणि हा सगळ्यात मोठा आहे. हा कितीला आहे? हे अडीचशे रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये किती आहे? बाराच आहेत ना याच्यामध्ये पण बाराच आहे. आणि हे बघा इथे पण मस्त असं कलेक्शन आहे. म्हणजे जसं पाहिजे तसं तुम्हाला भेटून जाईल सगळं लाईनीमध्ये तिथे.
पुढे इथे बघणार ना, हे तर आपण बघितलं. परत इथे रांगोळीचं सगळं सामान आहे, दहा दहा रुपयापासून सगळं चालू आहे बघा. दादर मार्केट म्हटलं ना तर इथे तुम्हाला सगळंच मिळणार, म्हणजे दिवाळीचं सगळं सामान, म्हणजे फराळ वगैरे हे पण इथे मिळणार आहे. हे बघा, इथे पण आपल्याला ना करंजी, चकली वगैरे सगळं आपल्याला इथे बघायला मिळतं. आपण विचारूया फक्त. दादा कसं आहे, किती आहे? अर्धा किलो? अर्धा किलो दोनशे रुपये. आणि चकली कशी, किती? शंभर रुपयाला चकली आहे बघा. आणि चिवडा पण आहे इथे. अच्छा, सगळं शंभर शंभर रुपयाला आहे बघा. आणि इथे शंकरपाळी पण शंभर ना. हे बघा, खूप सारा स्टॉक आहे इथे. आणि चिवडा कसा हा? शंभर शंभर रुपयाला. शेव पण आहे इथे, मस्त आहे एकदम. थोडी आपण टेस्ट करून बघूया. हम्म, मस्त एकदम कुरकुरीत कुरकुरीत अशी आहे बघा, मस्त आहे का. अजून एक हे काय, हे काय शंकरपाळी आहे बघा. हम्म, मस्त एकदम फ्रेश माल आहे. जसं मी तुम्हाला बोललो, सगळं इथे लाईनीत बसलेलं आहे, सुविधा जम्बो किंगच्या समोरच. चला आता आपण इकडे फळं बघितला आणि इथे साडी बघूया. खूप मस्त अशा साड्या इकडे आपल्याला बघायला मिळतात आहे. दादा किती झाली? हे बघा, इथे पण ही पाचशे पाचशे रुपयाला साडी आहे.
ये चला हजार वाला पाच सौ, हजार वाला पाच सौ, इकडे बघा.
आणि हे बघा, खूप सारे कलर पण इथे आहेत. हे बघा, दिसत असेल, म्हणजे ही आपण बाहेर घ्यायला जाणार तर हजार रुपयाच्या खाली नाही मिळणार आहे बघा.
ये चला चला इकडे लगा.
साडीचा बघा किती मस्त, फक्त पाचशे रुपये, फक्त पाचशे. आणि कलर पण बघा किती आहे. आणि घ्यायला लेडीज पण बघा किती आहे इथे, फक्त पाचशे रुपये. चला थोडा पुढे आलोय आणि इथे कुर्ताज आहे, तिथे फुल कुर्ताज आहे मला वाटतं दिवाळीसाठी. इथे पण आहे आणि बाजूला पण आहे. खूप सारी गर्दी इथे पण झालेली आहे, तरी पण आपण विचारूया कितीपासून स्टार्टिंग आहे ती. सातशे ना? हे बघा, इथे आहे ना, हे कुर्ता आहे ना सातशे रुपयाला आहे आणि थर्टी सिक्सपर्यंत ही साईज आहे बघा इथे. आणि तसेच या साईडला पण आहे इथे. हे बघा किती मस्त असं कलेक्शन आहे इथे. दादा हे कितीला इथले
हा साढ़े आठ सौ वाले
सगळे? ह्याची साईज किती आहे?
थर्टी सिक्स है, थर्टी एट है, फोर्टी है, फोर्टी फोर है, फोर्टी टू है.
फोर्टी फोरपर्यंत इथे साईज आहे आणि कलर पण खूप मस्त आहे. किती बोलले दादा याचा प्राईस?
साढ़े आठ सौ.
साडेआठशे रुपयाला आहे, कोणतं पण घ्या. हे बघा मस्त. आणि इथे पण साईडला लावले आणि दाभोळकर अँड सन्स चष्म्याचे व्यापारी आहे, त्या समोरच आहे इथे. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त कलर आहे. ब्लॅक तर खूप मस्त वाटतंय. आपण बघितले आता समोरच कुर्ते बघितले आणि कुर्त्याच्या समोरच आहे. आपण परत इकडे आलो ना आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना. हे बघा दिवे आहेत, पणत्या आहेत. ताई हे कितीला आहे? हा तीसला जोडी आहे ही बघा. हे मातीच आहेत ना. आणि हे बघा, हे हे फॅन्सी आहे. हे कितीला? हे बघा, हे पन्नास रुपयाला चार. आणि याच्यामध्ये पण बघा किती सारे कलर्स आहेत. आणि हे कितीला ताई? हे शंभर रुपयाला चार आहेत. हे बघा. आणि हे छोटेवाले हे बघा, हे दीडशे रुपयाला. आणि खूप सारा कलेक्शन या ताईंकडे पण इथे आहे. हे बघा.
हा कितीला? दीडशेला आहेत. हे बघा, हे वाले हे सहा आहेत आणि मस्त अशी नक्षीकाम याच्यावर केलेलं आहे. हे कितीला? हे पण दीडशे रुपयाला. म्हणजे खूप सारं यांच्याकडे पण कलेक्शन आहे. चला, आता आलोय आपण इकडे कानातले आहेत. हे बघा, मस्त असे खूप असे कानातले इथे लागलेले आहेत. दादा, कितीपासून स्टार्ट आहे? कोणता पण? हे बघा, कोणता पण घ्या, शंभर शंभर रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये पण बघा किती मस्त आहे ते कलर आहे, डिझाईन्स आहेत, जसं पाहिजे तुम्हाला तसं फॅन्सी. म्हणजे आता तुम्ही दिवाळीमध्ये कपडे वगैरे घालणार तर मॅचिंग वगैरे तुम्हाला कानातले लागतात. तर हे बघा, इथे आहे शंभर रुपयाला कोणता पण. हे बघा, आपण इकडनं आलो आणि पुढे येणार ना, इथे आकाश हॉटेल आहे, त्या गल्लीमध्ये घुसणार नाही तर इथे तुम्हाला कंदील्स वगैरे पण इथे मिळणार आहेत. तर आपण बघूया आता कंदील जरा. आपण आकाश हॉटेल आहे ना, त्याच्याबरोबर समोरच आहे. आणि इथे बघा, इथे पण आहे ना आपल्याला खूप सारे तोरण आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. आणि त्यांची रेंज पण लावली आहे, तीनशे आहेत, साडेतीनशे आहे, एकशे ऐंशी वगैरे, जसं घेणार तसं. आणि वरती इथे कंदील लावलेलं आहे. दादा, कंदील कधीपासून स्टार्ट आहे हे वाले? हे अडीचशे रुपयाला. आणि हे बाजूवाला हे हे बघा, अडीचशे ते पाचशेच्या रेंजमध्ये तुम्हाला इथे असे कंदील मिळणार आहेत आणि खूप अलग अलग आहेत आणि फॅन्सी कंदील इथे तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आहे ना इथे हे बघा, हे असे शोभेच्या वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. हे पन्नास रुपयाला आहे. शुभ लाभ वगैरे आहे. असं खूप सारं इथे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. आणि हे पण कंदील आहे. हे बघा, हे पण कंदील आहे ना? हे कितीला? हे बघा, हे दोनशे रुपयाला. मस्त आहे एकदम. कंदीलचं काम झाल्यावर घरामध्ये शोसाठी लावा, खूप छान. हे बघा, मस्त आहे. समोरून आपण आलोय आणि इथेच आपण आता बघितले कंदील्स वगैरे आणि बरोबर त्याच्या समोरच ना इथे लाईट्स आहेत. इथे तोरण लाईट्स आणि इथे आहेत. बघूया आपण. हे बघा, इथे दिसत तर नाही आता, पेटलेले आहेत. तर आता आपण बघूया इथे कितीला इथे. दादा, तुम्ही आहे तुम्ही आहे इथे कितीला आहे वरची रेंज ही?
हाँ, बोला ना. दोन सौ वाली है, साढ़े तीन सौ वाली है, चार सौ वाली है.
हे इथले दोनशे वाले आहेत ना?
नहीं, साढ़े तीन सौ वाली है.
अच्छा, ही साडेतीनशे. किती मीटर आहे ही?
बीस मीटर.
ही वीस मीटर आहे बघा. आणि खालची वाली दादा, खालची वाली, ही वाली?
डेढ़ सौ रुपये.
अच्छा, हे बघा, ही दीडशे आहे ही. आणि हे बघा, इथे पण बघा किती सारे आहे ना इथे. हे बघा, कलेक्शन आहे मस्त एकदम. हे बघा, इथे आहे ना आपल्याला मस्त असं असे कंदील आणि इथे आहे ना मस्त असे फुलदाणे आपल्याला बघायला मिळतात आहे. बघा, अलग अलग रेंजचे आहेत पण खूप सजावटीसाठी खूप सुंदर सुंदर आहेत. हे बघा, कितने से स्टार्ट आहे भाई ये वाला? ये वाला पाचशेपासून स्टार्ट आहे. आणि हे मोठावाला साडेआठशे. साडे इसके साथ आहे का क्या हो? हे बघा, याच्या बरोबरच येणार. इथे स्टँड पण आहे तुम्हाला आणि खूप सारं कलेक्शन इथे. असं वाटतं की खरंच फुलं वगैरे आहेत ती. हे बघा, आणि कंदील पण आहे. कंदील भी आपका है? कितने से स्टार्ट है? हे बघा, कंदील साडेतीनशे पासून स्टार्ट आहे. बघा, सगळे लाईनीमध्ये लावलेलं आहे, मस्त एकदम. आणि हे सूर्यफूलवाला तर किती सुंदर वाटतंय. दादा, हे सूर्यफूलवाला किती काय?
नाही नाही अच्छा, एक कांडी तीनशे रुपयाला आहे. हे बघा, तीनशे रुपयाला एक कांडी आहे. मस्त वाटतं असं वाटतं एकदम रिअलमध्ये. आणि इथे अशी आर्टिफिशियल झाडच आहेत ही सगळी, सगळी आर्टिफिशियल आहेत, खूप सुंदर अशी. चला जरा आता आपण लेडीज कलेक्शन बघूया. इथे ना लेडीज बँगल्स ठेवलेले आहेत. हे हे बघा, मस्त असं कलेक्शन आहे सगळे इथे बँगल्सच बँगल्स आहे. दादा कितीपासून स्टार्ट आहे?
दोनशे रुपयाला चार आहे, दीडशेला जोडी आहे.
हे बघा, मस्त एकदम दीडशेला जोडी आहे आणि दोनशे रुपयाला चार चार आहेत. आणि इथे पण खूप सारं कलेक्शन आहे बघा. हे बघा, इथे आहे ना हा बंदूक आलाय. हे बघा, अशी गोळी आहे त्याच्यामध्ये बंदुकीमध्ये. हे बघा, कांडी टाकतात इथे माचीसची. आणि हे बघा पाटकन कितने काय आहे? हा भाई कितने? एकशे वीस रुपयाला आहे. हे बघा एक. आणि माचीसच्या काड्या तर आपल्या घरी असतातच. हे बघा, मस्त एकदम युनिक आयटम. आता आहे ना आपण शक्ती स्टोअर आहे, हॉनेस्टी स्टोअर आहे, त्या समोरच आहे. आणि इथे लागलेला आहे सेल लागला आहे बघा, वन फिफ्टीला आहे. लेडीज हाफ कुर्तीज आहे आणि किती सारं कलेक्शन आहे बघा. हे बघा तिकडे फक्त एकशे पन्नास रुपये. हे बघा पॅटर्न तर बघा यांच्याकडे. हे बघा दोरी पण आहे आणि फक्त एकशे पन्नासला. हा पुढचा दाखवा जरा. हा बघा एकशे पन्नास. हे सगळे नवीन पॅटर्न आलेले आहेत इथे आणि एकदम स्वस्त रेंज आहे बघा. आणि याच्यामध्ये पण बघा किती व्हरायटी आहेत. हे बघा, हे बघा, हा हा बघितला. एक समोर तिकडे पण आहे. हे बघा, हा बघा, बघितला तो. हे बघा, हा मस्त एकदम. दीडशे म्हणजे काहीच नाही इथे, एकदम स्वस्त आणि मस्त रेंज होनेस्टी स्टोअरच्या इथे आहे. अं, हे बघा, आपण इथे आयनॉक्स मॉल आहे ना, तिथे आपण आलेलो आहे आता. आणि इथे पण तुम्ही बघणार ना, वन फिफ्टीला इथे सेल लागलेला आहे. हा टॉप आहे इथे आणि कॉर्ड सेट वगैरे आहे, पण ह्या हाफ कुर्तीज वगैरे ना वन फिफ्टीला आहे तिथे. आणि ह्याच्याच खाली आहे ना बरोबर इथे आहे बघा पंट्या इथे पण आहेत खूप साऱ्या या पाण्यावरच्या. आणि ह्याच्यामध्ये पण बघा आता किती अ, नक्षी काम आलेले आहेत सगळ्या युनिक अशा पंट्या इथे पण आलेल्या आहेत. हे कितीला आहे आता?
तीसला एक, पन्नासला दोन.
तीसला एक आहे, पन्नासला दोन आहे. आणि हे डिझाईनवाले
हे वीस, सर्व एकच भाव आहे.
एकच भाव आहे ना सगळ्यांचा. हे बघा पाणी टाकल्यावर कसं पेटत आहे, सगळे पाण्यावरचं आहे. आणि इथे पण बघा यांच्याकडे किती सारं कलेक्शन आहे याच्यामध्ये, सेल पण भेटणार. आणि इथे पण आहे ते बघा, हे सेलवाले आहेत. हे कितीला सेट आहे आता?
हे सौ रुपया.
शंभर रुपयाला आहे आणि त्याच्यामध्ये येणार बारा आहेत ना, बारा येणार त्यामध्ये. चला आता आपण नक्षत्र आपलं सॉरी इथे हा नक्षत्र शॉपिंग सेंटरच्या इथे आहे. आणि इथे जेंट्ससाठी शॉर्ट्स पण आहेत. हे बघा साडेचारशे रुपयाला आहे आणि साडेतीनशे. आणि जॉगर्स वगैरे पाहिजे ना इथे सहाशे रुपयाला आहे. वेस्ट किती आहे ना? किती?
चौवालीस.
हे बघा, फोर्टी फोर फोर्टी फोरपर्यंत इथे वेस्ट आहे ह्याच्यामध्ये. हे हाफ आहेत आणि शॉर्ट्स आहे. हे फक्त इथे डिस्प्लेला लावलं आहे आणि आतमध्ये अ, इथे दुकान आहेत. मस्त असं सहाशे सहाशे रुपये. हे बघा, आपण आहे ना याच लेनमध्ये फिरतोय अजून आणि आपण जरा पुढे आलोय आणि इथे आहे ना, हे बघा, इथे हा पूर्ण थ्री पीस सूट आहे. आपण विचारूया कितीला आहे. दादा, एक मिनिट, तुमचं आहे? कितीला आहे
सेवन फिफ्टी सातशे पन्नास.
हा? चारशे पन्नास, सातशे पन्नासला आहे.
सातशे पन्नास.
आणि याच्यामध्ये बघा तीन आहे, ओढणी, टॉप आणि बॉटम आहे. हे बघा, आणि याच्यामध्ये कलर्स पण आहे. आणि हे कितीला आहे दादा?
तेराशे पन्नास.
हा बघा, हा तेराशे पन्नासला आहे. दिवाळीसाठी एकदम मस्त आहेत. आणि यांच्याकडे कलेक्शन पण बघा किती मस्त मस्त इथे लागलेलं आहेत. हे बघा, हा कितीला आहे? हा पण तेराशे पन्नासला. ही सगळी तेराशे पन्नासवाले ना? ही सगळी तेराशे पन्नासवाले आहेत. हे बघा, आणि किती सारा कलेक्शन आहे ह्यांच्याकडे. हे बघा, आणि बरोबर आहे ना, गुडलक स्टोअर आहे त्याच्या इथेच आहेत. हे बघा, हे बघा, मान्यवरच्या समोरच आहे इथे. चला, आता आपण इकडे बघितलं आणि त्यांच्या बाजूलाच आहे ना इथे. हे बघा, इथे अं, पूर्ण मॅक्सी आहेत ह्या. हे बघा, आपण दादांना विचारूया. दादा, मॅक्सी कितीपासून स्टार्ट आहे?
कुठलं पाहिजे? अडीचशे पासून स्टार्ट आहे.
अडीचशे पासून स्टार्ट आहेत ना? आणि लास्ट कितीपर्यंत आहे?
पाचशे.
अडीचशे ते पाचशेमध्ये फक्त तुम्हाला इथे मॅक्सीज भेटणार. आणि साईज कोण, फुल साईज आहे ना?
X L size.
Excel size आहे. बघा, मस्त एकदम. चला, आता आपण पुढे आलोय आणि आता आपण इकडे बघितलं मॅक्सीवाल्याचा आणि याच लेनमधनं आपण येतोय आणि बरोबर आहे ना, मान्यवर आहे त्याच्या समोरच आहे. आणि इकडनं येणार ना, ह्या रोडच्या बाजूलाच इथे आणि याच्या मागे जे दुकान आहे ना, युनिक मॅचिंग सेंटर आहे. आणि हे दादा असतात, आपण त्यांना विचार. दादा, अ, काय क्या आहे?
One piece, one piece.
One piece आहे ना? अ, कितने से स्टार्ट है?
Three fifty.
हे बघा, तीनशे पन्नासला. आणि साईज काय इथे?
M L X L double X L three X L.
सब मिल जाएगा. हे बघा, डबल एक्सेल पर्यंत इथे तुम्हाला मिळणार. आणि किती सारं इथे कलेक्शन आहे, व्हरायटी आहेत. हे बघा, आणि कपडा पण मस्त आहे आणि डिझाईन पण खूप मस्त मस्त आहे. फक्त साडेतीनशे रुपयामध्ये. हे दादा असतात इथे. ॲड्रेस वगैरे तुम्हाला सांगितलं आहे. Thank you. चला, जरा पुढे आलोय आणि या ताई इथे कंदील घेऊन उभ्या आहेत. ताई, कितीला कंदील आहे? अडीचशे रुपयाला आहे. आणि हा वाला तीनशे रुपयाला आहे. बघा, मस्त एकदम स्वस्त आणि मस्त कलेक्शन आहे. तर या ताईंकडनं पण इकडे क कंदील घ्या. हे बघा, मस्त इथे जसे ते घेऊन उभे असतात. आता ना आपण युनिक कलेक्शनच्या इथे आहे, युनिक मॅचिंग सेंटर. आणि इथे ना, हे बघा, दिवाळीसाठी मस्त एकदम तोरण घेऊन बसलेलं आहे. खूप मस्त मस्त श्री गणेशाय नमः, शुभलाभ वगैरे. दादा, कसे दिले?
Two hundred.
हे बघा, दोनशे रुपयाला आहे. हे कितीला आहे?
Two fifty.
हे टू फिफ्टीला, म्हणजे दोनशे दोनशे पन्नासच्या रेंजमध्ये आहे.
Starting hundred rupees.
हंड्रेडवाला कोणता आहे? हे बघा, हे हंड्रेड रुपयाला. अजून काय पाहिजे? मस्त एकदम. आणि खूप सारे कलेक्शन ह्यांच्या इथे आहे. बघा, स्टार्टिंग फक्त शंभर रुपये.
हे बघा इथे आपण बघितलं आता तोरण आणि इथे मागे आहे ना ह्यांचंच अ, हे ब्लाऊज आहेत खूप नक्षीदार इथे असे हे ब्लाऊज आहे. कितीपासून स्टार्ट आहे?
Two hundred.
ते वाले हे दोनशेपासून ब्लाऊज चालू आहे आणि हे वाले
Three hundred.
Three hundred आणि हे हे थ्री फिफ्टी म्हणजे टू हंड्रेडपासून स्टार्ट आहेत ते थ्री फिफ्टीपर्यंत तुम्हाला सिवलेस आणि फुल हातावाले सगळे तुम्हाला कलेक्शन इथे मिळणार. आपण याचा एक फुल व्हिडिओ पण बनवूया, पण सध्या आता दिवाळीचं चालू आहे म्हणून तुम्हाला मी असंच वरून वरून दाखवतोय. चला पुढे आलोय आपण आणि हे बघा इथे मस्त आहे ना एकदम, मला कुर्ती तिथे मस्त दिसले दिवाळीसाठी आहे ना, खूप छान आहे. दादा कितीला आहे कोणतं पण?
दोनशे पन्नास.
हे बघा दोनशे पन्नास. जरा एक खोलून दाखवणार का? हे बघा मस्त आहे ना दिवाळीसाठी दिवाळी स्पेशल कुर्ती आहेत हे. हे बघा आणि साईज किती आहे दादा याच्यामध्ये? डबल एक्सेल पण आहे ना? हे बघा मस्त साईज फुल साईज आहे आणि याच्यामध्ये कलर्स पण बघा किती आहेत इथे. हे बघा फक्त अडीचशे रुपये ना. हे बघा अडीचशे अडीचशे रुपयाला इथे पण ठेवलेले आहेत. हे बघा मस्त एकदम हे टायटन वर्ल्ड आहे त्याच्या समोरच आहे इथे. हे बघा आपण त्या गल्लीतून आलो तिकडं सुविधाच्या आणि ही दुसरी लेन आहे आणि किती गर्दी आहे बघा फक्त शॉपिंग करायला. ही बघा ही पण गल्ली एकदम पॅक झालेली आहे. पण आता आपण आहे ना पुढून जाऊया तिकडं कबूतरखानाच्या इकडे जाऊया, तिकडे बघूया आपण. चला आता आपण आहे ना समोर मंदिराच्या इथे आहे मागच्या बाजूला आणि इथे पण बघा मस्त एकदम असं पूजेच्या थाळ्या वगैरे आहेत. आपण बघूया कितीला आली दादा
हे शंभर रुपयाला दादा.
ही? बाई शंभर रुपयाला आहे आणि ही वाली
हे ऐंशी रुपयाला आहे.
ही ऐंशी रुपयाला आहे आणि ही छोटीवाली ही गोल्डनवाली पन्नास रुपयाला आहे आणि हे मोठंवाला
दोनशे रुपये. जास्त घ्यायचे तर कमी करून देणार.
दोनशे रुपये आहे. पण जर तुम्ही लॉटमध्ये घेणार ना तर कमी करून देणार. आणि इथे हे बघा असं डब्बी पण आहे त्या छोट्या. हे कितीला?
हे पन्नासला जोडी आहे, जास्त घेणार कमी करून होते.
पन्नास रुपयाला जोडी आहे ना, जोडी आहे बघा.
जोडी.
आणि इथे पण खूप सारे असं हे बघा इथे पण हे छोटं एक हे वीस रुपयाला आणि खूप सारा कलेक्शन इथे हे बघा ठेवलेलं आहे.
वीस रुपयाला.
हे बघा ही एक विचार आहे आपण. हे कितीला दादा?
ते पन्नास रुपयाला ते पण आहे.
पन्नास रुपयाला. पण तुम्ही जर जास्त घेणार ना तर तुम्हाला कमी करून पण इथे देणार. आणि इथे पण हे बघा इथे पण खूप सारे असे दिवे वगैरे लावलेले आहेत. हे आपण पहिला पण बघितलं होतं. आता ना आपण कबूतर खाण्याचे इथे आहे आणि इथे बघा आपल्याला दिवाळीला आहे ना इथे पूजनसाठी आहे ना झाडू लागतात जे साईज ती आहे. ही दादा कितीला? हे बघा ही तीस रुपयाला आणि छोटीवाली ही वीस रुपये आणि सगळ्यात मोठीवाली हे बघा हे चाळीस रुपये, मतलब वीस तीस चाळीस रुपयाला असेच आहे तिथे. हे बघा चला पुढे आलो आपण शगुन हॉटेल आहे समोर आणि हे बघा इथे ना मस्त असं गोल्डन ज्वेलरी आहे लेडीजसाठी. बघूया आपण दादा कितीला आहे? दोनशे रुपयाला हे सगळं कोणतं पण हे हे बघा, हे दोनशे रुपयाला आहे आणि हा वरचा सेट आहे हा साडेतीनशेला आहे. बघा, खूप मस्त कलेक्शन आहे. आणि हे बघा, इथे पण आहे ना, ही ह्याच्याहून मोठी साईज ही आहे. हे मोठेवाले हे साडेआठशे आणि वरचे अच्छा बाराशे पंधराशे या रेंजमध्ये. आणि इथे हे बघा, हे किती आले? हे कोणते पण? हे बघा, हे बघा शंभर आणि दोनशेच्या रेंजमध्ये इथे. हे बघा, चला आता आपण लेडीज ज्वेलरी बघितली आणि समोरच बघा इथे लहान मुलांचं इथे कलेक्शन खूप आहे दिवाळीसाठी, सदरा कुर्ता वगैरे. आपण बघूया समोर. हे बघा, कैसा है सेट भाई? ऊपर वाला दोनशे. कैसा है ये ऊपर वाला?
ये थ्री हंड्रेड का है, दो सौ पचास का है.
हे बघा, अडीचशे रुपये, तीनशे या रेंजपासून चालू आहे. आणि इथे पण आहे बघा किती सारं कलेक्शन आहे याच्याकडे. मंडळीनो, आता आपण आहे ना पूर्ण दादर मार्केट एक्सप्लोअर केलेलं आहे. सगळीकडे तेच घेऊन बसलेलं आहे, हार वगैरे, पणत्या, रांगोळी आणि खूप काय अलग अलग आहे ते पण मी तुम्हाला दाखवलं. त्याच्या व्यतिरिक्त पण मी तुम्हाला दाखवलं कुर्ता या लेडीजचे जे आउटफिट्स वगैरे आहे ते पण मी तुम्हाला दाखवलं. हे फक्त मी दिवाळीसाठी दाखवलं, पण ह्याच्यानंतर आहे ना आपला एक पूर्ण डिटेलिंग व्हिडिओ येणार आहे. आता फक्त दिवाळी आहे म्हणून मी हे दाखवलं, त्यानंतर आपण पूर्ण डिटेलिंग व्हिडिओ दादर मार्केटचा आपण बनवूया. तर आता आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथे तिथपर्यंत गुड बाय.